तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील सध्याचा जो लाख मोलाचा सवाल आहे की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार 5000 पार, पण कधी? जर सध्या बघायला गेलं तर सध्याचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. देशातील आणि राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारता झालाय की अखेर कधी होणार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 5000? जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडतंय की आपण व्हिडिओला लाईक करतात व व्हिडिओला शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना आपल्यापर्यंत मेहनतीनं व्हिडिओ निर्माण करून मी पाठवत असतो आणि म्हणून माझ्या मेहनतीला बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यावं, ज्याच्यामुळे आपल्याला येणारा व्हिडिओ हा त्या ठिकाणी सातत्यानं मिळत राहतो. पण आम्हाला नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत असते. म्हणून तुम्हाला विनंती करतो की चॅनल एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सद्यस्थितीचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कांद्याचा बाजारभाव 5000 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी नक्की बांगलादेशचं आणि आपल्या देशाचं कांद्याबाबतीत रिलेशन काय आहे आणि बांगलादेश हा आपल्या कांद्याबाबतीत का एवढा महत्त्वाचा आहे, चला या ठिकाणी घेऊयात समजून आणि उमजून.
तर बघा मित्रांनो, भारत देश वर्षभरात जेवढा कांदा निर्यात करत असतो त्याच्यापैकी 33 ते 35% कांदा फक्त बांगलादेश खरेदी करतो. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल की उदाहरणार्थ 100 क्विंटल कांदा भारत जगाला देत असेल तर त्यातील 33 ते 35 क्विंटल कांदा एकटा बांगलादेश हा खरेदी करताना दिसतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की बांगलादेश हा आपल्याकडून किती कांदा खरेदी करतो याच्यावरती देशातील बाजारभाव हे 100% अवलंबून असतात. जर सध्या आपण सर्वांनी बघितलं तर बांगलादेश बॉर्डर बंद असल्यामुळे भारत बांगलादेशला कांदा काही निर्यात करू शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की 15 जुलैनंतर जेव्हा बांगलादेशची बॉर्डर उघडण्याची शक्यता आहे, कारण लीगल प्रोसेस चालू आहे, अशा परिस्थितीमध्ये जर बांगलादेशने दरवर्षी जेवढा कांदा खरेदी हा बांगलादेश करत असतो तेवढा जर कांदा खरेदी केला तर तुम्हाला सांगतो देशातील असणाऱ्या बाजारामध्ये मागणी व पुरवठ्यात 100% गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी या ठिकाणी प्रदान करणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की प्रश्न उपस्थित होतो की मग खरंच बांगलादेश एवढा कांदा खरेदी करणार का? तर लक्षात घ्या, बांगलादेशमध्ये सध्याच्या कंडिशनला अजिबात कांदा उपलब्ध नाही. याच्यामुळे बांगलादेश हा 100% आपल्याला कांदा खरेदी करताना दिसणार आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदी जर 15 जुलैनंतर सुरू झाली तर कांद्याच्या बाजारभावात 100% तेजी येताना दिसणार आहे. परंतु मित्रांनो, बांगलादेश जेवढा कांदा दरवर्षी खरेदी करतो तेवढा कांदा खरेदी करण्यासाठी बांगलादेशला सप्टेंबरपर्यंत कांदा खरेदी करावा लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये बांगलादेश जो आहे तो आपल्याला कांदा खरेदी करताना जरी मोठ्या प्रमाणात दिसला तरी कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी मात्र आपल्याला ऑगस्ट एंडिंग किंवा सप्टेंबरपर्यंत वाट बघावी लागेल. म्हणजे बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव 100% 5000 पार होणार, परंतु बांगलादेशमुळे जो कांदा देशात 5000 होणार तो कांदा हा सप्टेंबर महिन्यात 5000 पार होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एकच सल्ला देतो, भविष्य उज्ज्वल आहे म्हणून निच्चांकी स्तरावरती सध्या कांदा विक्री करू नका. जर आपण थांबला तर 100% कांद्याच्या बाजारभावात येणाऱ्या प्रचंड तेजीचा फायदा आपल्याला ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यावरती होताना दिसू शकतो. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कांदा भाव 5000 पार.
मला वाटते आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळाले. त्यामुळे मित्रांनो, जर आपल्याला कांदा बाजारभावाबाबतीत काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून विचारत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला आहे त्यामुळे लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आजच्या व्हिडिओ खूप खूप आभार.